चला, पुन्हा एकदा सर्वांचं RDL अकॅडमीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लेखा व कोषागार विभाग भरती 2024साठी नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. नेमकं या जाहिरातीसाठी पात्रता काय असेल, वेतन श्रेणी काय आहे, त्याचबरोबर परीक्षा कशा स्वरूपाची असणार आहे आणि इतर सर्व महत्त्वाच्या गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, महाराष्ट्र शासन वित्त विभाग सहसंचालक लेखा व कोषागार पुणे विभाग यांच्यातर्फे ही जाहिरात कनिष्ठ लेखापाल या पदासाठीची ही जाहिरात आलेली आहे. डिटेलमध्ये आपण पूर्ण जाहिरात या ठिकाणी बघणार आहोत. बघा, महाराष्ट्र शासनाच्या सहसंचालक लेखा व कोषागार पुणे विभाग प्रादेशिक विभाग अंतर्गत सहसंचालक कार्यालय पुणे यांच्या अंतर्गत ही भरती आहे. तर एकूण पुणे, सातारा, सांगली, सोलापूर व कोल्हापूर यांच्यासाठी ही कनिष्ठ लेखापाल गट क या पदासाठीची भरती आहे. वेतन स्तर या ठिकाणी S10 आहे, म्हणजे 29,200 ते 92,300 हे तुमचं वेतन राहणार आहे. आणि या संवर्गातील रिक्त पदांवर हे खालील पद्धतीची भरती आयोजित करण्यात आलेली आहे. बघा, यामध्ये पदांची जी संख्या आहे ती कॅटेगरीनुसार पदसंख्या या ठिकाणी दिलेली आहे. तुम्हाला ही कॅटेगरीनुसार पदसंख्या इथे व्यवस्थित दिसत नसेल तर सर्वांनी RDL Academy हे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. या टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. RDL Academy या टेलिग्राम चॅनलवर डिटेलमध्ये ॲडव्हर्टिजमेंट अपलोड करण्यात येईल, तिथेसुद्धा तुम्ही डाउनलोड करून तुमच्या मोबाईलमध्ये ॲडव्हर्टाईज डिटेलमध्ये वाचू शकतात. बाकी महत्त्वाच्या गोष्टी आपण जाणून घेऊ. बघा, तुमची जी काय म्हणतात कॅटेगरीनुसार संख्या आहे किंवा कॅटेगरीनुसार पदांची संख्या या ठिकाणी दिली आहे, हे तुम्ही नंतर जाहिरातीमध्ये बघून घ्या. पुढे आपण जाऊयात. या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे वेळापत्रक काय असणार आहे. बघा, 31/12/2024 17 म्हणजे 5 वाजल्यापासून 30/1/2025 पर्यंत तुम्हाला अर्ज सादर करता येणार आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी काय दिला आहे, 31/12/2024 म्हणजेच 31 डिसेंबर रोजी हे अर्ज चालू होत आहेत आणि 30 जानेवारी 2025 पर्यंत हे राहणार आहेत. म्हणजे एक महिन्याचा कालावधी तुम्हाला मिळतोय. ऑनलाईन परीक्षा म्हणजे शुल्क भरण्यासाठी सुद्धा तोच आहे. याचं प्रवेशपत्र किंवा याच्या ऑनलाईन परीक्षा कधी होऊ शकते तर याच्याबद्दल यांनी सांगितलं आहे, संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे परीक्षेची तारीख आणि हॉल तिकीट तुम्हाला वेळोवेळी संकेतस्थळावर कळवण्यात येईल. ओके, या ठिकाणी संकेतस्थळसुद्धा दिलेलं आहे. बघा, आता या ठिकाणी अर्हता काय लागणार आहे किंवा आपण कनिष्ठ लेखापाल या पदासाठी तुमची पात्रता काय असली पाहिजे, कुठलं शिक्षण तुमचं झालं पाहिजे. बघा, संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी, म्हणजे तुम्ही एनी ग्रॅज्युएट असाल, कुठल्याही शाखेतून तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं आहे तरीसुद्धा तुम्ही याच्यासाठी अर्ज करू शकता. आणि दुसरी तांत्रिक अर्हता या ठिकाणी दिलेली आहे, मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखनाचे 40 शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे शासकीय वाणीचे प्रमाणपत्र या ठिकाणी पाहिजे. तर दोन्हीपैकी एक तर मराठी किंवा इंग्लिश दोन्हीपैकी एक टायपिंग जरी तुमच्याकडे असेल तरी तुम्ही अर्ज करू शकता. आणि एनी ग्रॅज्युएट कुठल्याही विद्यापीठातून तुमची डिग्री झाली असेल, याच्यामध्ये मुक्त विद्यापीठ YCMOU जे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे विद्यार्थी असतील त्यांनासुद्धा चालेल. या ठिकाणी परीक्षा शुल्क दिलेलं आहे 1000 अराखीव खुला प्रवर्गासाठी आणि राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये या ठिकाणी अर्ज आहे. माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ राहील. ओके, पुढे बघा, तर ही डिटेल ॲडव्हर्टिजमेंट तुम्हाला आपल्या RDL Academy Telegram चॅनलवर देण्यात आलेली आहे. तुम्ही RDL Academy हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. या टेलिग्राम चॅनलची लिंक कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना या पदासाठी अर्ज करायचा आहे, कुठली अडचण येत असेल किंवा स्टडी मटेरियल पाहिजे असेल तर त्या विद्यार्थ्यांनी 7798565817 या व्हॉट्सअप क्रमांकाला लेखा कोषागार भरती असा मेसेज करा, तुम्हाला त्या ठिकाणी माहिती मिळून जाईल. ओके, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then have a good day. Bye bye.